मी सविता सुर्वे Muktai crochet आणि फॅशनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पेन स्टँड बनवायला शिकणार आहोत क्रोशाचा. यासाठी आपल्याला 2 रंगाची लोकर लागेल, कैची आणि 10 नंबरची क्रोशाची सुई. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मी स्लिप not घेतली, हे पहा, आणि 4 साकळ्या करणार आहोत आपण. 1, 2, 3 आणि 4. स्लिप स्टिचने सर्वात सुरुवातीची साखळीमध्ये सुई घालून स्लिप स्टिचने अटॅच करून रिंग बनवणार आहोत. इथे मी 3 साकळ्या घालते, 3 साकळ्यांचा एक खांब आणि याच रिंगमध्ये आपण आता 12 खांब घालणार आहोत. जो आपला सुरुवातीच्या 3 साकळ्यांचा खांब पकडून आपण 12 खांब घालणार आहोत, म्हणजे आता आपण 11 खांब घालायचे. 3, 4 असेच आपण 12 खांब घालू आणि हा राऊंड पूर्ण करूया. आपला राऊंड पूर्ण झाला आहे. स्लिप स्टिचने आपण सर्वात सुरुवातीच्या साखळीत अटॅच केले आणि आता आपण 3 साखळ्या घालून दुसऱ्या राऊंडला सुरुवात करतोय. जिथे आपण 3 साखळ्या घातल्या तिथेच आपण अजून एक खांब घालणार आहोत, म्हणजे आपले एकूण 2 खांब होतील. एका खांबावरती आपण 2 2 खांब असे विणणार आहोत. हे पहा, पुढच्या खांबावरती 2 खांब, 1 आणि 2, प्रत्येक खांबावरती 2 2 खांब असा राऊंड होणार आहे आपला हा. हे पहा, प्रत्येक खांबावरती 2 2 खांब. हा राऊंड पूर्ण करून तुम्हाला दाखवते मी. आपला राऊंड पूर्ण झाला आहे आणि मी स्लिप स्टिचने सर्वात सुरुवातीच्या जे 3 साखळ्यांचा खांब होता तिथे अटॅच करते. आता इथेच आपण 3 साखळ्या घेतोय. 3 साखळ्या म्हणजे आपल्या दुसऱ्या राऊंडची सुरुवात. तिथेच आपण अजून एक खांब घेतोय, जिथे आपण 3 साखळ्या घेतल्या तिथेच. हे झाले आपले 2 खांब. पुढच्या खांबावरती आपल्याला एक खांब घ्यायचा आहे.
इथं आपण अल्टरनेट खांब वाढवतोय. हे पहा, इथे एक, पुढच्या खांबावरती दोन खांब, त्याच्या पुढच्या खांबावरती एक खांब, असं आपलं विणकाम असणार आहे. पहा, आपला तिसरा राऊंड आहे. तिसऱ्या राऊंडला आपण सुरुवातीच्या खांबावरती दोन खांब, नंतर एक, पुन्हा दोन, पुन्हा एक, पुन्हा दोन असं विणकाम केलं आहे. तर हा राऊंड पूर्ण करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, माझा हा तिसरा राऊंडही पूर्ण झालेला आहे. जिथे आपण तीन साखळ्या घातल्या तिथे आपण स्लिप स्टिचने अटॅच करूया. चौथी राऊंडला सुरुवात करताना आपण तीन साखळ्यांचा खांब, तिथेच आणखी एक खांब, जिथे आपण तीन साखळ्यांचा खांब गेला तिथे पुढच्या खांबावरती एक खांब, त्याच्या पुढच्या खांबावरती एक खांब. पहा, इथे आपण दोन खांबानंतर दोन खांबावर एक एक खांब करतोय, दोन खांबानंतर दोन खांब करतोय. हे पहा, पहिल्या खांबावरती दोन खांब, दुसऱ्यावर एक, तिसऱ्यावर एक, चौथ्यावर दोन. तर हा राऊंड पण आपण असाच पूर्ण करून घेऊया. हे पहा, आणि मी जो माझ्याकडे जे याच्यात टाकण्यासाठी एक प्लास्टिकची बरणी आहे, त्याचा मी पूर्ण खालचा बेस झाला आहे, एवढं गोल विणून घेतला आहे. आता मी पुढच्या विणकामाला सुरुवात करते. तर आता आपण इथे कलर बदलणार आहोत. मी इथं दोन कलरमध्ये बनवलं आहे. इथे मी हे पहा स्लिप स्टिचने अटॅच केलं, तिथेच मी साखळ्यांना सुरुवात केली. आता मी विणताना मागच्या साखळ्यांवरती विणणार आहे. हे पहा, इथे मी मुका खांब घालणार, मुका अर्ध खांब घालणार आहे, सॉरी अर्ध खांब घालणार आहे. तर प्रत्येक जो दोन साखळ्या दिसतात त्यातली आपण मागची साखळी उचलतोय आणि त्याच्यामध्ये आपण अर्ध खांब घालतोय. प्रत्येक खांबावर आपण एक एक अर्ध खांब घातलाय आणि हा आपला राऊंड पूर्ण झालाय. आता आपण जे पहिल्या दोन सुरुवातीच्या साखळ्या घातल्या होत्या तिथे स्लिप स्टिचने अटॅच करतोय. आणि इथे आपण पुन्हा आपला मेन कलर आता लेव्हेंडर कलर तो घेणार आहोत.
इथे मी स्लिप स्टिचने अटॅच केल्यावरती इथे लेव्हेंडर कलर घेते. आपण हा धागा कापणार नाही आहे, लोकर तशीच ठेवणार आहोत, कारण आपल्याला प्रत्येक लाईनला धागा बदलावा लागणार आहे. प्रत्येक वेळेस गाठ यायला नको. हे पण मी तर 3 साखळ्यांचा खांब केला. आता आपण 2 साखळ्या नेहमीप्रमाणे 2 साखळ्या उचलून खांब घालतोय. आता आपण प्रत्येक अर्ध खांबावरती खांब घालतोय. हे पहा, प्रत्येक अर्ध खांबावरती खांब घालतोय. तिथे आपण फक्त थोडासा गोलाकार यावा म्हणून अर्ध खांब घातले होते. आता आपण प्रत्येक खांबावर एक एक खांब घालणार आहोत. मी ही लाईन पूर्ण करून तुम्हाला दाखवते. हे पहा, आपली लाईन पूर्ण झाली आहे. आता आपण इथे स्लिप स्टिचने अटॅच करायचं आणि पुन्हा पांढऱ्या कलरची लोकर घ्यायची आहे, व्हाईट कलर. हे पहा, स्लिप स्टिचने अटॅच केल्यावरती मी इथे व्हाईट कलरने पुढच्या ओळी विणणार आहे. आता एकदम सोपं, आपल्याला जो आकार आपण ग्लास, बरणी किंवा काही जे पेन स्टँड बनवायला घेतले त्याच्या आकार एवढा आपल्याला इथे विणकाम करायचं आहे. तर मी माझं मोजून घेतलं होतं, तर मला साधारणतः 10 सेमीचा उंची लागणार आहे. तर मी आता व्हाईट कलरने विणते आणि मग पूर्ण तुम्हाला पूर्ण झाल्यावरच दाखवते. हे पहा, आता हे माझं पूर्ण झालं आहे. तर साधारणतः माझं 10 सेमीचं खालचा गोल सोडायचा आणि बघायचं आपलं 10 सेमीचं, 9 ते 10 सेमीचं माझं उंची 10 सेमी झाली. पहा, हे माझी जी मी बरणी कापून घेतली आहे तिच्यासाठी व्यवस्थित झाली एकदम. हे पहा, मी तुम्हाला याच्यात घालून दाखवते. हे पहा, एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आपण आता इथे पांढरा धागा आहे तो कापून घेऊया. एक साखळी घ्यायची आणि कापून घ्यायचा धागा. धागा ओढून घेऊया म्हणजे गाठ बसेल. आता आपण लेव्हेंडर कलरची लोकर घेऊया. आपण ती तोडलेलीच नाही आहे. हे पहा, इथे आहे, आपण तशीच घेऊया आणि पुढचं विणकाम करूया. आता आपल्याला याच्यावर मुखरी घालायची आहे थोडंसं डिझाईन करण्यासाठी. मग मुखरी घालण्यासाठी आपण 3 साखळ्या घेतो आहे. हे पहा, 3 साखळ्या घेते. कुठल्याही एका खांबाच्या वरती आपण सुरुवात केली तरी चालते.
3 साखळ्या, तिथेच आपण 3 खांब घेतोय. जिथे आपण साखळ्या घेतलेत ज्या खांबावरती त्याच खांबावरती आपण 3 खांब घेतोय. हे पहा, 2 खांब झाले आपले. हा आपला तिसरा खांब. हे मुखरी आपण शॉलला वगैरे पण घालतो, ते खूप सुंदर दिसते. हे पहा, आता मी 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावरती मुक्या खांबाने अटॅच करणार आहे. हे पहा, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावरती ते मुक्या खांबाने अटॅच करते. हे पहा, मुका खांब घातला मी. 1 2 3. पुन्हा मी तिथेच 3 साखळ्या केल्यात आणि तिथेच आपण 3 खांब करणार आहोत. 1 2 3. हे पहा, 3 साखळ्या झाल्या, 3 खांब झालेत. 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावरती मुक्या खांबाने अटॅच करतोय आपण. इथे मी पुन्हा 1 2 3 साखळ्या घेते, 3 खांब घालते त्याच जागेमध्ये जिथून आपण साखळ्या घेतल्या तिथे. माझी बेबी लोकर असल्यामुळे मी त्याला 4 पदरी करून विणते. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घ्या. आणि हा राऊंड मी असंच पूर्ण करणार आहे मुखरी घालून. हे पहा, माझं पूर्ण राऊंडला मुखरी घालून झाली आहे. इथे मी आता स्लिप स्टिचद्वारे सर्वात सुरुवातीच्या ज्या आपल्या साखळ्या होत्या 3 तिथे मी अटॅच करून घेतलं आहे. आणि आता इथे मी धागा कापून घेते. धागा ओढून घेऊया म्हणजे गाठ बसेल. हे झालं आपला पेन स्टँड. याच्यात आपण आपली बरणी जी कट केलेली होती ती घालून घेतली आहे. आणि याच्यावर तुम्ही बटन्स लावू शकता, फ्लावर लावू शकता. मी याच्यावर क्रोशाचं फ्लावर आणि पान लावले. हे पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.